हे काय केलं? काय केलं तुला? तुला पण मारू? हा, काय केलंस हे तू? हे सगळं मी कसं आवरायचं? किती घाण केलंय. ऑलरेडी केचप सांडलाय शिवचरणी साऱ्या घरामध्ये. तुझी सुट्टी मला परवडतच नाही बाई.
आई, अगं ह्याच्याने काही जाणार नाहीये. मी तुझ्यासाठी फ्लोअर क्लीनर आणलेला आहे.
यापुढे मुलांनी माझं घर कितीही घाण करू दे, मला काहीच टेन्शन नाही, कारण माझ्याकडे आहे क्लिवोचं eco friendly and cost effective powder to liquid floor cleaner. Far easy आहे, 4 सॅचेसमध्ये येतं. ह्या ठिकाणी आपण 1 लिटरच्या कुठल्याही पाण्याच्या बॉटलमध्ये आपण हे वापरू शकतो. नॉर्मली आपण जसं फ्लोअर क्लीन करतो तसंच करायचं आहे. पण मंडळी, तुम्ही पाहू शकताय, घरातले कितीही घाणेरडे डाग असू दे, कितीही जुने डाग असू दे, हे एकदम काही क्षणामध्ये क्लिअर करतं. प्लांट बेस्ड पावडर आहे, पेट फ्रेंडली, किड्स फ्रेंडली आहे, त्यामुळे काहीच टेन्शन. बघा, लायझॉलसाठी आपण 800 ते 700 रुपये पे करतो, इथे आपल्याला फक्त 350 रुपयामध्ये हे मिळत आहे. तर मंडळी, तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा.
सॉरी, सॉरी.